Hello and welcome to Radiant Academy. मी अमोल चेपे आपल्या सर्वांचं स्वागत करतो Radiant Academy च्या या Career काउन्सिलिंगच्या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाचा प्रश्न आजकाल आम्हाला विद्यार्थी आणि पालकांशी भेटल्यावर जाणवतो. तो प्रश्न असा आहे की आजकालचे पालक जागरूक झाल्यामुळे ते आपल्या पाल्यांना किंवा आपल्या मुलांना नेहमी असं म्हणतात की तुला काय करायचं आहे तू ठरव, पैसा लावायला आम्ही तयार आहे, पण तुला जो निर्णय घ्यायचा आहे तुझा तो निर्णय तू घे. तुम्ही जे करताय एक पालक म्हणून ते अगदी बरोबर आहे, याच्यात चूक काहीच नाही, पण याच्यात थोडीशी एक छोटीशी काळजी घेण्याची गरज आहे. असं तर होत नाही आहे ना कदाचित आपल्याकडून न कळत की आपण आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या जबाबदारीतनं फक्त मुक्त करून घेत आहे की तुझा निर्णय तू घे, उद्या बरं वाईट काही झालं तर मी तुझ्या पाठीशी तर उभा आहे, पण उद्या काही चूक झाली उगीच माझ्याकडनं काही सांगणार तर तू मला उद्या पुढे जाऊन काही म्हणू नको रे बाबा. याला म्हणतात जबाबदारी झटकणे. आपण हे तर करत नाही ना नक्की, चुकीने असं होऊ शकतं. म्हणून आपण काय करू शकतो, विद्यार्थ्यांना त्यांचं Career निवडण्याचं स्वातंत्र्य मिळायलाच हवं, याच्यात वादच नाही. पण आपण एक पालक म्हणून त्यांची मदत तर नक्कीच करू शकतो. काय होतं, विद्यार्थी जेव्हा दहावीनंतर किंवा बारावीनंतर आपला करिअरविषयीचे निर्णय घेण्याच्या स्टेजवर असतात, त्या स्टेजवर विद्यार्थ्यांमध्ये पूर्णपणे मॅच्युरिटी नसते किंवा बरेचदा त्यांनी जी माहिती गोळा केलेली असते ती माहितीचा सोर्स कदाचित बरोबर नसेल. अशा केसमध्ये काय होऊ शकतं, अशा केसमध्ये चुकीच्या सोर्समधनं घेतलेल्या माहितीच्या आधारे घेतलेला निर्णय सुद्धा चुकीचा ठरू शकतो. एवढंच नाही, समजा इमॅच्युअर असताना म्हणजे मॅच्युरिटी पूर्ण नसताना पुढचं त्या करिअरच्या क्षेत्रात आपल्याला काय वाव आहे, काय स्कोप आहे हे माहीत नसताना घेतलेला निर्णय सुद्धा चुकीचा ठरू शकतो. असे विषय बरेचदा जे मुलं बायोटेक्नॉलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजी या नावांच्या मागे जाऊन जेव्हा करिअरचे निर्णय घेतात तेव्हा त्या नि पुढे गेल्यानंतर किती प्रॉब्लेम होऊ शकतो याचे उदाहरणं आपण आपल्याच समाजात बरेच बघितले आहे. मग आपण एक पालक म्हणून आपल्या मुलांची मदत कशी करू शकतो? बघा, Career निवडताना सगळ्यात पहिले तर हे जाणून घ्या की आपल्या मुलाची आवडी काय आहे आणि दुसरं म्हणजे त्याच्याकडे कौशल्य कोणते कोणते आहे. याला आपण म्हणतो इंटरेस्ट आणि स्किल. जिथे इंटरेस्ट आणि स्किल एकत्र येतील ते सगळ्यात चांगलं करिअरचं ऑप्शन असू शकतं.
बरं, इंटरेस्टच्या बाबतीत एक गंमत सांगू का? बरेचदा काही गोष्टी आपल्याला जे वाटतात की माझा या गोष्टीत खूप इंटरेस्ट आहे, ती कदाचित इंटरेस्ट नसून फक्त आणि फक्त आकर्षण म्हणजे फॅसिनेशन असू शकतं. तर ते इंटरेस्ट आहे का हे जाणून घ्यायला आपल्याला काही मार्ग आहे, ते मी सुचविलच थोड्या वेळात. पण स्किल्स आहे का हे पण आपण चेक करून घेऊ शकतो. मग या इंटरेस्ट खरोखर आहे का आणि स्किल्स आहे का हे चेक कसं करायचं? तर आज तुम्ही इंटरनेटवर समजा गेले तर तुम्हाला इंटरनेटवर सायकोमेट्रिक टेस्ट नावाच्या काही टेस्ट अवेलेबल असतात, म्हणजे त्या उपलब्ध आहेत. पाचशे सातशे रुपयांपासून तर दीड हजार दोन हजार रुपयांपर्यंत या सायकोमेट्रिक टेस्ट असतात. या सायकोमेट्रिक टेस्ट तुम्ही विद्यार्थ्यांच्या एकदा करून घ्या. काय होतं, नीटला जायचं आहे, Jee डबल ई करायचं आहे, अशा प्रकारचे निर्णय घेण्याच्या आधी आणि लाखो रुपये विद्यार्थ्यांच्या मागे खर्च करण्याच्या आधी अशा फील्डमध्ये की ज्याच्यात त्यांचा इंटरेस्टच नाही आहे किंवा त्यांच्याकडे त्या फील्डसाठी लागणारे कौशल्य नाही आहे, अशा क्षेत्रात जाण्याच्या आधी इतका खर्च करण्याच्या आधी तुम्ही हा पन पाचशे ते दोन हजार रुपयांचा खर्च नक्कीच करू शकता. हा छोटासा जर खर्च तुम्ही घेतला करून घेतला तर तुम्हाला दोन गोष्टी तरी आपल्या विद्यार्थ्यांबद्दल, आपल्या मुलांबद्दल माहिती पडतील. आणि या खरं सांगितलं ना तर नुसतं बघून माहिती पडत नाही. सायकोमेट्रिक टेस्ट द्यायला लावा. या टेस्ट दिल्याने काय होतं, येस नो येस नो प्रकारचे उत्तरं असतात, साधे सोपे. विद्यार्थी स्वतः ते उत्तरं देतो. म्हणजे कुठे फिंगरप्रिंट वगैरे द्यायला लावू नका, फक्त टेस्ट द्यायला लावा. ती ऑफलाईन मोडमध्ये सुद्धा होते आणि आजकाल तर इंटरनेटवर ऑनलाईन डिजिटली ती उपलब्ध आहे. सायकोमेट्रिक टेस्ट दिले की काय होतं, त्याच्यातनं आपल्याला दोन गोष्टी कळतात. एक की विद्यार्थ्यांमध्ये आपल्या कुठल्या प्रकारच्या स्किल्स आहे आणि दुसरं आपल्या मुलांमध्ये कुठल्या प्रकारचे इंटरेस्ट आहे. मग या दोन गोष्टींना जोडून तुम्ही आपले मुलं कुठल्या क्षेत्रात चांगलं करिअर करू शकता याच्यावरच्या निर्णयावर पोहोचू शकता. इतकंच नाही, याच्या आधारे तुम्हाला एक नक्की माहिती पडू शकतं की आपले मुलं खरोखर खरोखर आपले मुलं Jee डबल ई Neet यासारख्या परीक्षांसाठी बनले आहे की नाही. आणि जर नसतीलच बनले तर कशाला याच्या मागे वेळ घालवायचा? दोन वर्ष मुलांनाही आपला त्रास आणि आपल्यालाही त्रास. या सगळ्या त्रासांपासून वाचण्यासाठी काही छोटे छोटे मुद्दे आहेत, जसं सायकोमेट्रिक टेस्ट तुम्ही करू शकता एक. दुसरं, एखादे सर्टिफाईड काउन्सिलर असेल, तुम्ही डायरेक्टली त्यांना जाऊन भेटू शकता, ते तुमच्या विद्यार्थ्यांची मदत, ते तुमच्या मुलांची मदत करू शकतात. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा मुलं एखाद्या करिअरविषयीची रिसर्च करत असतात तेव्हा ते इंटरनेटवर बऱ्याचशा गोष्टींची माहिती घेतात.
याच्यात सुद्धा तुम्ही मदत करू शकता. तुम्ही सुद्धा सांगा ना की मी पण दोन चार Career ऑप्शन्स शोधतो आणि तुला सुचवतो, किंवा त्यांनी जे Career ऑप्शन शोधलं आहे तुमच्या स्वतःसाठी त्याच्याबद्दल आपणही थोडं इंटरनेटवर गुगल करून पाहिलं आणि चार गोष्टी त्याच्याबद्दलही जर आपण बघितल्या तर आपल्यालाही थोडी जास्त माहिती होईल. मग अशा प्रकारे आपण आपल्याच मुलांची मदत करू शकतो की नाही? करायची ना, मग करून बघा, त्यांचे थोडेसे मित्र बनून बघा. कदाचित ते निर्णय सांगण्यापेक्षा आई वडील आणि मुलांनी एकत्र मिळून घेतलेला निर्णय हा सगळ्यात चांगला असेल. मला असं वाटतं या छोट्याशा व्हिडिओमधनं तुम्हाला काहीतरी महत्त्वाची माहिती मिळाली असेल. असेच जर काही तुमचे अजून प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तुम्हाला त्याच्यावरचे उत्तरं अशा छोट्या छोट्या व्हिडिओजमधनं देण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.